आज मातोश्रीवर होणार सर्वात मोठा पक्षप्रवेश. उद्धव ठाकरे लोकसभा निवडणुकीनंतर अगदी जोमात दिसत आहेत. दोन दिवसापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अनेक नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, उपमहापौर तसेच इतर तालुका अध्यक्ष यांनी मोठ्या जोमात प्रवेश केल्यानंतर आज सुद्धा मातोश्रीवर सर्वात मोठा पक्षप्रवेश होणार आहे आणि त्या पक्षप्रवेशाने ठाकरेंचं बळ त्या जिल्ह्यात वाढणारच आहे. नेमकं कोणाचा पक्षप्रवेश आहे ते आपण बघूया. पुणे जिल्ह्यातील दबंग नेतृत्व आणि पुण्याची पसंत म्हणून सगळीकडे व्हायरल झालेले आणि प्रसिद्ध असलेले वसंत मोरे हे आज मातोश्रीवर आपल्या तीन हजार गाड्यांचा ताफा घेऊन आणि सहा हजार कार्यकर्त्यांचा ताफा घेऊन उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत. ते शिवबंधन बांधून पुन्हा एकदा पुणे जिल्ह्यात आणि इतर परिसरात शिवसेनेची ताकद वाढवतील, पक्ष वाढवतील अशी आशा पुणे जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये निर्माण झालेली आहे. सध्याचं राजकीय वातावरण बघता भाजपा आणि शिंदे गटाच्या विरोधात हा चांगला नेता ठाकरेंच्या गळाला लागल्यामुळे पुणे जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये बळ निर्माण झालेले आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत वसंत मोरे हे आमदार म्हणून, ठाकरेंचे शिलेदार म्हणून विधानसभेत असतील यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, वसंत मोरे यांच्या प्रवेशाने पुणे जिल्ह्यात शिवसेनेची ताकद वाढेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.